तर नमस्कार मंडळी, मी आलतो इकडं पुनावळ्या साईडला आणि इकडं हे बघा मंदिर आहे आपलं श्री संत सावता माळी महाराज. चला आपण दर्शन करू. खूप मोठं मंदिर आहे, सभा मंडप पण मोठा आहे. मंदिर खूप छान आहे. हे बघा, हे संत सावता माळी महाराज आपले. जर तुम्ही कधी आलात पुनावळ्या साईडला नक्की दर्शन करा. महाराज की जय. सभा मंडप पण खूप भारी आहे बघा. आणि रोडलाच मंदिर आहे. हे बघा, रोड आहे ह्या आणि निघोजल रोड जातोय आणि हा आपल्या इकडं पुनावळ्या साईडला आपली गाडी उभा केली इथं, म्हणून तुम्हाला दाखवत लगेच मंदिर. इकडं मारुतीचं मंदिर आहे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. हे तुळशी वृंदावन. चला मित्रांनो, आपण दर्शन केलंय, आता जायचं आपल्याला घरी. ट्रिप जर ट्रिप पडली तर चांगलंच आहे निगडी साईडची. हे बघा मंदिर, श्री संत शिरोमणी सावता माळी मंदिर, माळवाडी, पुणे साईडला. नक्की तुम्ही आल्यानंतर दर्शन करा. चला मित्रांनो, तर चला मित्रांनो, चाललो आता मी पण घरी जायचंय. घरून फोन आला. बाय.